यांना शेड करायचं काय मग करा बघा.
ते
हं?
ते पापडी आता पोरगी.
कोण जर आलं विरळ म्हणते काय आंबे खाल्ले बायाने. तिकडे कातडीच आपण सगळे खाल्ले फेकून दिले. काढे कोण उभं राहायचं तुम्ही?
काय जायचं ते आता.
मला उभं राहून काय वाट बघा ते कुठं जरा या.
नाही, मग आता मग चांगला पवार वारा नसलं.
व्हय?
करून वारं सुटलं ते.
पण आमचा मतदारांवर संपूर्ण विश्वास आहे, त्यामुळे काही भ्यायचं कारण नाही. किती
बंडू दादा नमस्कार, या जेवण करायला, फराळ खायला.
नाही. तुम्हाला बारामती काय आहे हे 4 तारखेला समजेल.
करतोय जेवण चालू आहे.
तुमचं एक मिशीचं जे वक्तव्य होतं त्याच्यावरून आरोप प्रत्यारोप होतात. काही वेळ देखील त्याविषयी बोलले.
पाऊस झाला का तुम्हाला? संपलं का का रे?
कुठवर जाणार?
नाही, कुठवर जाणार असं नाही, तो शब्दाचा पक्का आहे.
कच्ची.
पण तो शब्द राखेल असं मी आपण आशा करतो, कारण सुरुवात त्यांनी केलेली आहे. मी कधी कॅमेरा पुढे येत नव्हतो, गेल्या 50 गावाला सुद्धा माहिती आहे. पण उगेच माझ्या मागे मागे लागायचा प्रयत्न तर मी पण सोडणाऱ्यांपैकी नाही.
तुमचं झालं का जेवण?
पण या राजकारणामुळे दोन सख्या भावांमध्ये
आमचं राजकारण लई अवघड आहे बाबा, लई अवघड राजकारण.
राजकारण आहे. उद्या आज संध्याकाळी काय शेवटी एकाच आहे.
हॅलो? लई आवडतं राजकारण?
त्याच्यामुळे एक तर राजकारणात मी नाहीये.
मी म्हटलं ते आता निवडणूक बघ झाली ना, विसरू झाली बा काय ऐकायचं होते कशाचं काय.
जास्त चांगलं
आता भारी होत आहे.
मी कधीच स्टेजवर बोलत नाही.
काय मला आवडत होते.
त्याच्यामुळे ते बोलतायत, मी आपला गप्प होतो.
कोण चिडतं, कोण बोलतं.
पण मी आज शेवटच्या दिवशी का बोललो, जरा अति झालं म्हणून बोललो. पण आमचा मतदारांवर संपूर्ण विश्वास आहे, त्यामुळे काही भ्यायचं कारण नाही. किती तुम्ही रात्रभर फिरा, काही फरक पडणार नाही. तुम्हाला बारामती काय आहे हे 4 तारखेला समजेल.
4 तारखेला समजेल. तुमचं एक
4 तारखेला काय? 4 तारखेला होऊन गेली वाटतं ना?
त्याच्यावरून आरोप प्रत्यारोप होतात.
झालं आहे.
काही वेळ
मग जुने व्हिडिओ बघ राहिले तुम्ही?
बोलले त्यामुळे प्रकरण
जुने व्हिडिओ बघा का?
नाही, कुठवर जाणार.
हं.
मुक्काम संपलाय डोक्यावरच्या टोपीचा, कारण तुम्ही प्रण केलेलं होतं की जोपर्यंत दानवे हरत नाहीत तोपर्यंत मी टोपी नाही.
प्रश्नच नाही.
कारण की मी जे केलेली
जेवण झालंय का? पाऊस आहे का? हो, काल संध्याकाळ 5 वाजता पाऊस झाला, तर आज 5 वाजता उघडला पाठे नाही का?
बोलून मी टोपी काढताना त्याचे प्रमुख पाहुणे हे रावसाहेब दानवे पाटील साहेबच असतील आणि सिल्लोडमध्ये किंवा संभाजीनगरमध्ये हा कार्यक्रम होईल आणि
नाही सुनील दादा, तू कपाशी लावतोय.
टोपीचा रास ऐकण्यासाठी मतदार आहेत जिल्ह्यामधले, ते 1 लाख लोक तरी हजर राहतील.
बसलो जेवायला.
तुम्ही याचा मी आज जे बोलू लागलो.
मला गाणं आवडत है ना? एक ब्रड दादा काय नमस्कार. शेतात का काय काम झाले का? नाही बंडू दादा, चालू आहे अजून. ओ खा बेकर गेला.
आताशी गेले.
कोण?
गाडीचे नाही का?
हम्म?
आपण सकाळी नव्हतं का ते त्यांचं भाऊजाईन ते.
पण
तेच होतं.
आणि निवडणूक जवळ आल्यावर, वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला.
हा ना बाबा, पावसाचं वातावरण झालं आता.
परत राजकारण आडवं येऊ लागलं. परत ह्याला थांबवलं पाहिजे.
एक काय?
बैठका होऊ लागल्या. मी ठरवलं ह्यावेळी कुणाच्या वादात जायचं नाही.
संगम, आप कहाँ से? मी राहुरी, राहुरी बोलते. चेतन दादा नमस्कार.
दादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या वाद संपलेला आहे.
या खिचडी खायला.
तुमच्या मनात अजून वाद असेल तर तो तुम्ही संपावा. आमच्याकडनं ह्याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही.
कैरी पण आंबा पण दोन्ही पण आहे.
राजाराम बापूंच्या पुतळ्याला
आंबा आम्ही आलो तेव्हा खाल्ला होता.
करून आशीर्वाद मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचारला शुभारंभ.
आता कैरी खातोय.
हा
जेवण करतोय त्याच्यामुळं.
कोणी आणि निवड
आज कोण नसतं मला असं जेवण करायला लाज वाटते ना असं मला जेवायची पण लाज वाटते.
हम्म?
लग्नात पण.
हम्म.
नाही, मला लाज वाटते. विष्णू दादा नमस्कार.
फक्त आपलं ताट.
हा, भारी वातावरण आहे. आम्हाला एका वानोळा वानोळा का या घरी खायला.
मिरची तिखट लागली ना?
हम्म.
ते प्लेटमध्ये घ्यायला पाहिजे होता. प्लेटमध्ये. पाऊस आला हो, पाऊस आला, पाऊस आला. मला कसं वर बघितलं. <laughs> पाऊस नाही आला सुनील दादा. ते मोबाईल बघून आले तेव्हा त्याला मी दोनदा बोलले, त्यांनी वरच बघितलं. आता म्हटलं पाऊस आला, त्यांनी लगेच वर बघितलं. त्या म्हटले चेतन दादा काय म्हणतायत? वातावरण चांगलं आहे, भारी आहे. किती वाढले लोक. तुम्हाला चालू पाहिजे का? त्याचं जेवण झालं दोघांचं. आम्हाला उपवास होता, त्याच्यामुळे आम्ही नंतर आलो. हम्म.
मुसलाम वर यांचं किती लांब गेलं तेव्हा?
कोण? नाना आणते का?
हम्म.
एवढा लांब पाय आता कपाश कोणती घेतली आपलं? होय हो? कपाश कोणती आपली? उलट अक्षर दिसायच्यामध्ये उलट.
उलट धरतो.
उलटी कशी धरू? उलटी कशी धरायची इथं? हे बियाणं घेतलंय GHS. पाहिलं का? तिला वजन पण जास्त आहे आणि निघती पण तेव्हाच.
नवीन आहे, नवीन आहे का हो? नवीन आहे? नाही नाही, जुनी आहे. पण मागच्या वर्षी आम्ही हीच केली होती ना. वजनाला जास्त आहे दुसऱ्या कपाशीपेक्षा.
नाही, आता आहे तर उत्तर मी दिलंय ना, घरभेदी मी काय घरभेदी पण आहे?
तुम्ही लावली असेल ना? घ्यायचं फरक अजून.
मी कुणाचं घर बोललोय?
बस घेतो.
हा? मी पुन्हा काय घरभेदी बरं केलं? मी घरभेदी नाहीये किंवा काय नाही, जनतेलाही माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. आता त्यांनी काय म्हणलं गेलं ते त्यांचा विषय, ठीक आहे, ते विषय आता जाऊ द्या ना. मी कालही सांगितलं की जुने जाऊ द्या मरणा लागून, सावध ऐका पुढील हाका. आता बाकीचं जाऊ दे, आता इथं पुढचं बघूया. त्यांनी सांगितलं ना, आदरणीय धनंजय मुंडे सांगितलं माझाच कॅन्डिडेट आहे, मीच त्याला पाठवलेला आहे. माझं त्यांनी स्वागत केलं ना माझं, आणि निवडून मला त्यांनीच आणलं ना मग.
नमस्कार मित्रांनो, तर मी आता गाडी फडामध्ये भरायला आलो आणि गाडी ज्यावेळेस फडामध्ये लावली त्यावेळेस मला शेतकऱ्यांनी डबा आणून दिला आणि मी जेवण केलं.
हम्म.
आणि जेवण केल्यानंतर थोडासा आराम केला, कारण लेबर तिकडे तुडीत होती.
निलेश काय?
थोडासा आराम केला, मग थोडासा झोपलो आणि मला नंतर मुकादमाचा फोन आला
आवाज?
कोण आहे?
की ड्रायव्हर गाडी पाठीमागे येऊ द्या, गाडी भरायला.
पाठीमाग पोरं झोपलेले असते.
त्याचा फोन आल्यानंतर मी खाली उतरलो, कारण लहान पोरं गाडी कशी खेळते.
2 एकर किती झाले हो? अडीच एकर आले असेल लावायचे आतापर्यंत.
उतरलो, पाठीमागं कोणी आहे कसं
तुमचे साडू इतके बिझी आहे तेव्हा मोबाईल मध्ये.
अहो, तो त्याचा ड्रायव्हर असतो ऊसाचा ट्रक नाही राहत का, ट्रॅक्टरचा ट्रकचा तुडारीची पोरं झोपले राहतात खाली.
हा.
डायरेक्ट घेतला असं ते पोरं टायर खाली असते ना.
मुकादमाने डायरेक्ट मला फोन केला की गाडी
आवाज करतो.
तो पाहिला का?
तर यांचे आई वडील तिकडे ते त्यांच्या नादात लहान लेकरं खेळता खेळता गाडीच्या खाली.
तेव्हा. अडीच चक्कर लावली आहे, अजून 3 एकर राहिली लावायची.
तर प्रत्येक माझी ऊस वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हरांना
जास्त चिखल चिखल तुला लावतो डायरेक्ट नाही का?
वाहन पाठीमागे
काळे वावर आहेत ना ते. तुम्ही किती लावली?
मागे आपण ते नवरदेव बीएससी अग्री
सागर दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या जेवण करायला.
काय म्हणला? नवरदेव बीएससी अग्री
काय झालं? कापणार ते.
ट्रॅक्टर असते त्या.
काय आम्ही सगळ्या थोडीच खाल्ली होती. इथं आले आंबे खाल्ला, कातडे पडलेले अजून आमचे खाल्लेले. त्याच्या लवकर आलं खाली. 1 वाजला, किती वाजले? 1:30 वाजला असं.
नवरदेव बीएससी अग्री.
हम्म?
काय म्हणला नवरदेव बीएससी ॲग्री.
आकाश दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. सागर दादा काय लाईक केले, thank you. आकाश दादा शेतात आहे का ताई साहेब? हो, आज शेतामध्ये खिचडी करत होते, म्हटलं चला तुमचं थोड्या गप्पा मारू. संदीप दादा नमस्कार, या फरळ खायला. शेतात का आलाय काय? हा, तुमचं लय इच्छा होती ना शेतात गेला व्हिडिओ करा, म्हटलं चला आता.
संजय राऊतांच्या लक्षात आले नाही. सेंटिमेंट लक्षात आले नाहीत किंवा आपण
हा बंडू, आता कपाशी लावू राहिलो.
माहीत असून सुद्धा ते रेटत गेले.
लावायचं चालू आहे अजून.
आमच्या सांगलीला ते सांगली खूप शांत शहर आहे.
अडीच चक्कर झाली लावायची. अजून 3 एकर राहिली. पाणी.
शांत जिल्हा आहे. शेजारचे सातारा आणि कोल्हापूर महाराज गेले.
आकाश दादा कपाशी लावतोय. बाटली देऊ?
दोन्हीकडे गाड्या असल्या. आमची थोडीफार पेशवाईचं राज्य चाललं, तेव्हा आम्ही तूप भात, साधी माणसं, शेजारी पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, आम्ही डाळ भात खाणारी लोकं. त्यामुळे सांगली सॉफ्ट सांगली आहे. त्या पद्धतीची भाषा सांगली त्यांनी तो खपवायचा प्रयत्न केला आणि त्यातनं लोकांनी
अजित पवारचा आवाज असेल ना? अजित दादा, दादा राधा. संदीप दादा कपाशी लावतोय, कपाशी का लावायचं काम चालू आहे.
पण इथले सेंटिमेंट संजय राऊतांच्या लक्षात आले नाही. सेंटिमेंट लक्षात आले नाहीत किंवा
हा, कपाशी आणि मका याची जरा जास्त असते आमच्याकडं. वांगी असते ते.
कच्ची नाही.
आपण काय रे, किती आणले म्हणे?
तीन चार आणलं.
उपवास उपवास तो चार आणले होते का?
मी तीन आणले असते.
मी दोन घेतल्या, तीन घेतल्या मी पण. ती मिस्टेक झाली, तू बाहेरून घेतल्या, मी घरातून घेतल्या.
मी तिकडून आणलं होतं.
हा ना.
मला ते दिसलं मग मी काय आणलं.
सुनील दादा बाय. इकडे लोकांना लांबच आहे जायला, म्हणजे पाऊस जास्त पडल्यावर.
काय पुढं आम्ही थोडं चांगलं.
एवढ्याच नाही डांबरी. अण्णा म्हणे वर या कपास लावायला आपण तिकडे मग खाली जाऊ. मला तुमच्या वावरात चिखल आहे ते तुझ्या वावरात डांबरी का?
कोण?
अण्णा नव्हते म्हणले मला आता. म्हटलं आमच्या वावर डांबरी, तुमच्या वावरात चिखल आहे. नाही ते म्हटलं तुझ्या वावरात चिखल डांबरी का?
आम्हाला दिला. मी त्यांचे मनापासून
मिरच्या काऊन नाही खाल्ल्या?
मी किती मिरच्या खाल्ल्या बाई.
हे असं बी तिखट आहे ना जास्त.
दिवस कापली आता जी ना त्याच्यात घालून ठेवा.
आंबट आहे का?
चवच नाही, चवच नाही.
काय?
गोड नाही ना, आंबट नाही.
हो.
तुमच्या डब्यात घालून ठेवा.
हम्म?
तुमच्या डब्यात.
हम्म. म्हणजे आपल्या घेऊन जातील काय नव्हता हा ना? तुम्ही आम्हाला घेऊन जातील का पैसे लावायला लगेच?
हा, चल ना.
मग तुम्ही आमची वाट बघू राहिला जेवायची. तुम्ही जा ना मग पुढं. आज काय करता तुम्ही?
चल परत नाही जाईल आम्हाला जाऊ तुला.
मग तुम्ही जाऊ कुठे आणून दोघं पण मग.
लावर ना, दोन घास फिरवलं एवढं टाइम लागतो.
हा, दोन घास फरळ आहे पाय तुमचं जवळ. मका एकरी किती क्विंटल निघते काय माहिती आता. शेवटी आपली पिकावरती ना.
कोले.
हम्म?
कोले.
अमोल कोल्हे. ती किती दंग राहते मोबाईल पाहायला.
आवाज नाही सांगू त्यांनी विचार आले आवाज.
दीपक आहे ना? हा ना दीपक तो दिसतोय ना? नाही का? भाऊसाहेब दादा या जेवण करायला. जेवायला काही राहिलंच नाही आता. सरासरी दरवर्षी आम्ही नाही करत. मला अमोल कोल्हेचा आवाज आवडला, कडक आवाज, कडक. हम्म?
चला झोपू.
हा ना, ते बघा ना, आमची वाट बघताय. अरे अरे, अरे.
चला ना, तर लावून आणला की.
बाळ.
काल नाही का तेवढं झालं असतं.
शिरूर लोकसभा मतदारसंघात
2 तास बसले तुम्ही काल.
नाही हो, असं का काल किती ऊन होतं.
बोलवल्या बोलवल्या उद्धवजी ठाकरे साहेब.
हो, 2 एकर आम्ही दोघींनी एकर लावले हो.
सारखे फोन यायला लागले त्यांच्या फोनवर.
या डॉक्टर धुवा.
तुमचं लक्ष फक्त आमच्याकडेच होतं काय काल?
आणि कैरी त्याच्यात ठेवून द्या. मिरची प्लेट बरंच राहू द्या.
साहेब आहे का बसले का?
आणि धनंजयला सांगितलं 4 वाजता प्रेस लाव.
पेजमध्ये काय बसले बघतात.
जाहीर केलं.
मोबाईल.
डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार.
पाहिजे को?
डॉक्टर अमोल कोल्हेंचे म्हणजे ओळख होती. मी त्यांना फोन केला, डॉक्टर, तुम्ही यावेळेस खासदारकीला उभं राहता का? ते म्हणले, "मला माझा काही संबंध नाही, मी शिवसेनेमध्ये आहे. असं कसं तुम्ही काही म्हणता?" म्हणलं, तुम्ही या, आपण तुम्हाला खासदारकीला लोकसभा मतदारसंघात उभं करू. आणि तशा पद्धतीने मी बोलवलं. बोलवल्या बोलवल्या उद्धवजी ठाकरे साहेबांना ती बातमी कळली.
किती भूमिका सांगितली तुम्हाला?
उद्धवजींचे सारखे फोन यायला लागले त्यांच्या फोनवर.
डॉक्टर.
मी ते बघितलं, उद्धवजी ठाकरे त्यांचा फोन घेतला आणि माझ्या खिशात ठेवला.
नेता.
म्हणलं ते मस्तपैकी आम्ही जेवलो.
बाप पण, आई पण, बायको पण, सगळं नाही का, सगळ्या याच्यात येतो.
धनंजयला सांगितलं 4 वाजता प्रेस लाव आणि मी प्रेसला घेऊन गेलो आणि तिथे जाहीर केलं.
झालंय झालं, चला उठा उठा.
तर थोडं पाणी टाका म्हणते ते कैरी बसेल ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर
नाही.
कॅरेमध्ये घालू ना.
नाही, अशीच ठेवा.
कॅरेमध्ये.
डॉक्टर अमोल कोल्हे.
काही आमदार असतील किंवा काही नेते असतील, पदाधिकारी असतील, त्यांना तुमचे पुन्हा दरवाजे उघडे आहेत का? कारण
गेले गेला वाक नाही बघ.
आता डायरेक्ट डायरेक्ट गेले गेले वाकायचं म्हणजे कसं वाटलं ना?
ताडे मामा, लाईट नाही आली.
लाईट आली ना.
लाईट नाही आली.
झालंय जेवण, आता जायचं कपाशी लावायला. हा, जेवण झालं, दाखवते तोंड. खिचडी खात होतो, झाली खायची. मिरची देऊ फेकून आधी. जेव्हा आपलं जेवण झालं तेव्हा उठले ते, तोपर्यंत आम्हाला बसले तर राखण कधी उठताय. थोडं आले. लोकांचं जीवन किती अवघड असतं ना, हे ना. आली का लाईट? लाईटच नाही. पाऊस आहे की काय? आज सोमवार नाही, उपवास. हा उपवास आहे ना. अमोल गाडे नमस्कार. पुरेकडे मोबाईल असा. चला, जातो आता कपाशी लावायला, नाही तर उठायचेच नाही परत बसते. जे लाईव्हवरती नवीन असतील सबस्क्राईब करा चॅनल. भेटू पुन्हा रात्रीच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय.